काय भाजी करायची?
पिठलं.
चपाती आहेत का?
नाही.
काय भाकरी आहेत का?
नाही बा. बाई, मी तर म्हणलं की बसली. काय काय म्हणते शिकरशी यायची म्हणलं उशिरा बिचार आपापला.
मी करते ग. अरुणाचल डायरी काय बोलते? नमस्कार, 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 नमस्कार.
छोटं पिल्लू जे होतं ते बाहेर आलं आणि रडू लागलं. बकरीने लगेच त्याला मिठी मारली आणि त्याला विचारलं,
तुझी सगळी भावंड कुठे आहेत?
छोट्या पिल्लानी रडत रडत सगळी गोष्ट बकरीला सांगितली. ती ऐकून बकरी रागाने लाल झाली.
माझ्या बाळांना घेऊन गेला, त्याची ही हिंमत!
दुसरं काय नाही जरा हा
बघतेच त्याच्याकडे.
काय ना, गुलाबजाम नाही बाबा आपण.
आणि त्या दुष्ट
दे एक दोन.
हाय दोन चार खायचे.
लांडगा पोतं घेऊन चालतच राहिला. थोडा वेळ तो थांबला.
लागायचं लागायचं ना बाकी चिवडा करून ठेवायचा.
आणि त्या तिथं लायाचा चिवडा व्यवसाय पाण्यात तिथं.
कुठे येतं?
तिथंच आहे, त्या तिथं त्यापाशी. जाऊ दे ना.
सापड. हे दे ना काहीतरी. किती दिवसापासून आज सापडला नाही.
परवाच्या दिवशी सापडला. हे करायचं करायचं म्हणून होतं. म्हणायचं तिथंच मुरवायला.
कशात काढू पण आता?
तिथं चमचा.
आता खा पिऊ.
आता खाल्लं ते.
खाय ना मध्ये खाते डबल काय तिखट लागले का गाड्या बसल्या?
अरे बापरे, खूपच उशीर झाला. आता मी घरी जातो आणि लांडगा पोतं उचलून चालू लागला.
करा.
एवढं जड आहे हे पोतं. खूप सारी पिल्ल. आज तर माझी मेजवानी आहे.
अजून घ्या मग त्या डब्याची खाली टाकून.
मी पोटभर जेवणार.
खाऊ की मग.
पोतं उचलून लांडगा चालू लागला. पण दगडांनी भरलेलं ते पोतं त्याला खूपच जड झालं होतं. नदी ओलांडायला त्यांनी पाण्यात पाऊल टाकताच त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला आणि पाण्याबरोबर वाहू लागला. अरे अरे, मला कोणीतरी वाचवा, मला कोणीतरी वाचवा. बकरी आणि तिची पिल्ल लांडग्याची ही अवस्था पाहून जोर जोरात पोट धरून हसायला लागली. तात्पर्य, दुष्टाचा शेवट नेहमी वाईटच होतो.
मग लई आवडता आटम आहे का?
हा.
लई आवडता आटम आहे का की म्हणलं.
हा, जरासं झालं, खाल्ली तिची वाटी वाटी भरून खाल्ली असं.
कर बरं.
हो.
इकडे कर बरं.
चांगलं खावं होतं.
तर तुम्हाला आवडेल बघायला?
त्याला टच करायचं इथं. बघा बिडी.
अर्धा तास.
छत्री नाही, छत्री.
हम्म.
या अभ्यासात.
नाही रे, आणखी स्वयंपाक राहिला आहे. जेवण नाही झालं. बघा.
मग होतं चाललं.
पाल द्याय.
पाणी ते त्यापाशी आणि गिलासला पाणी प्यायचं आणि लगेच ते मधात ठेवायचा, बुडाला टाकायचा नाही.
छान ठेवायचा हळून. खाय ना बाण कॉम्बे खायचं ना रे?
खायचं या.
खायचे का?
मी तर खाली आहे मी तर.
हं, खा.
दोन.
हे हे खा.
खायचं नाही.
खायचं नाही.
Go
Arun शेट कुठून बोलवले सगळे?
काय काय विचारलं?
बरोबर नाही, तेवढं तरी करा ना आपल्याला.
कुठं नाही मिरमुरीत नाही तर अपूर्वात मी तुझ्या आईला भेळ करायची म्हणून ते हिला भेळ करावं लागायची 200 रुपये.
मग आणायला पाहिजे.
आणि हिला मला ध्यानच नाही, ते गुलाबजामुन खाली.
मग आणलं काय?
काय पिलू?
काय चिवडा आणलाय?
हम्म.
नाही ते
काय चिवडा?
हम्म. काय मग?
खाली.
आय काय भेळ करायची म्हणून कांदे नाही
हा गवसाला गेला.
दे. आता टमाटर चिरून दे, कांदा चिरून दे, करून देते भेळ.
भाजीचं गर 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 पिठलं हटायचं बघ, मग जेवण करायचं.
क्लॅप क्लॅप
आज भाजीचं नियोजन आहे बघ.
Tap tap tap.
तुझं झालं का जेवण?
मामा ते असं करताय आणि असं असते.
हम्म.
लय आता आहे ना, ते किती लहान आहे. अच्छा, two little open eye tap tap tap, two little eye असं करतात म्हणून मॅडम तसं केलं आमच्या त्यांनी.
हम्म.
Open eye.
नाही का? मग आणखी काय म्हणता गावातली न्यूज, नवीन जुनं?
माकड आणि मगर. एका घनदाट जंगलाच्या मध्यभागी एक मोठी नदी होती. त्या नदीत एक म्हातारा मगर राहायचा. तो शिकार करू शकत नव्हता, कारण आणि शक्तिहीन होता. एके दिवशी तो खूप भुकेला होता, म्हणून त्यानं स्वतःशीच विचार केला.
जमिनीवर जाऊन शिकार करणं खूप कठीण आहे. मी नदीतच काही मासे पकडण्याचा प्रयत्न करतो.
जेव्हा त्यानं मासा पकडायचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याच हातातून तो निसटला.
काय म्हणे? चिवडा खायचा तुला?
थकल्यामुळे निराश होऊन त्यानं ठरवलं की आपण नदीकाठच्या झाडाखाली आराम करूया. त्या झाडाच्या एका फांदीवर एक माकड बसलं होतं आणि फळं खात होतं. मगरानं माकडाला पाहिलं आणि विचारलं,
माकड भाऊ, तू काय खातोय? मला थोडस देऊ शकतोस का? मी खूप भुकेला आहे.
हे जांभूळ आहे, खूप गोड आहे. हे घे, तूही खा.
अरे हो, हे खरोखर खूप गोड आहे. आभारी आहे मित्रा, मी खूप भुकेला होतो आणि तू माझी मदत केलीस. तू खूप दयाळू आहेस. तुझ्यासारखा मित्र जर मला मिळाला तर मला खूप आनंद होईल. हो हो.
हो हो, का नाही? आजपासून तू माझा मित्र आहेस. मी याच झाडावर राहतो. जेव्हा कधी तुला भूक लागेल तू इकडे येत जा. मी तुला जांभळं तोडून देत जाईन.
त्यानंतर मगर रोज त्या झाडाजवळ येऊ लागला आणि माकड त्याला फळं देऊ लागलं. ते दोघं एकमेकांसोबत मजेत वेळ घालवू लागले. अशा प्रकारे ते दोघं घनिष्ठ मित्र बनले. कधी कधी मगर झाडाजवळ येऊन खेळायचा, तर कधी कधी माकड मगराच्या पाठीवर बसून नदीत फेरफटका मारायचं.
माकड भाऊ, ऐका ना, यातली काही फळं मला माझ्या बायकोला द्यायची आहेत. तू मला थोडी फळं तोडून देशील का प्लीज? मी ती माझ्या घरी घेऊन जाईन.
लगेच तोडून देतो, चल.
माकडानं आनंदानं काही फळं तोडली आणि ती मगराला दिली. आणि मगर ती फळं आपल्या बायकोसाठी घेऊन गेला, जी नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर राहायची.
प्रिये, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय. गोड जांभळ. ही माझा मित्र आहे माकड, त्याने तुझ्यासाठी पाठवली आहे.
अरे वा, ही जांभळं तर खूप गोड आहेत. अहो, पण कधीपर्यंत तुम्ही असे फळांवर जगणार आहात? विचार करा, ही जांभळं जर इतकी गोड आहेत आणि तुमचा मित्र माकड जर रोज ही जांभळं खात असेल ना, तर विचार करा की तो किती गोड असेल.
हो हो, खरंच गोड आहे. तो जी फळं खातो त्यातली मलाही देतो. <laughs>
की त्याचं काळीज किती गोड असेल. आणि किती दिवस झाले मी मांस खाल्लेलंच नाहीये. तुम्ही मला त्याचं काळीज आणून द्याल का?
पत्नीचं हे बोलणं ऐकल्यानंतर मगर खोलवर विचार करू लागला. मग तो आपल्या बायकोला म्हणाला,
पण मी हे कसं करू शकतो? माकड माझा मित्र आहे. मी त्याचा विश्वासघात करू शकत नाही. जर मी तुला त्याचं काळीज दिलं तर तो मरून जाईल. त्याने मला खाऊ घातलं आहे आणि आता तू मला त्यालाच मारायला सांगतेस.
मला काही ऐकायचं नाहीये. मला त्या माकडाचं काळीज हवं आहे. हा, आणि मला ते आणून द्या बरं, नाहीतर मी माझा जीव देईन, सांगून ठेवते.
बायकोचं हे बोलणं ऐकून बिचारा मगर हतबल झाला.
छान झाले गुलाबजामुन.
उदास होऊन तो माकडाला आणि त्याला आपल्या बायकोकडे आणायला गेला.
बाबू मस्त बनला नाही का? जाताना घरात न्यायचा डबा.
माकड भाऊ.
माकड भाऊ, फळं खाऊन माझी
बघ.
मुंग्या लागते.
बायको फार खुश झाली. तिने तुला घरी जेवायला बोलावलं आहे. चल, आज माझ्या चल आणि आमच्या सोबतच जेव.
अरे वा, तर मग चल ना.
मगरासोबत जायला ते माकड तयार झालं आणि ते दोघं निघाले. दोघांचाही प्रवास चालला होता. थोडा प्रवास झाल्यावर त्या माकडानं विचारलं,
तर मित्रा, मला सांग, तुझी बायको आज काय स्वयंपाक करणार आहे?
तुला आवडतात ना, म्हणून ती ताज्या केळीची भाजी आणि पुऱ्या करणार आहे, खास तुझ्यासाठी.
दुपारची भाजी आहे म्हणतो, माझ्या डब्यात भाजी आहे. तेच खाऊ का? माझा डबा कुठे आहे?
अरे वा, म्हणजे आज खूप
काय माहित.
अपूर्वाने माझा डबा कुठे आहे?
मस्त मेजवानी आहे. खूप मजा येईल.
वाढा होता वाटतं. काय माहित.
माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटायला लागलं.
अगं तुझी भाजी आहे ना खायला.
माकडाचा आनंद पाहून त्या मगराला वाटलं की आपण माकडाला आपल्या बायकोच्या इच्छेबद्दल सर्व काही
घरी गेली वाट. अनंतराव नेली नाही भाकर.
कोण?
सांगितलं पाहिजे.
ते भाकर भाजली एक, मला मी चाललो आता.
चवदार मेजवानी मी स्वप्न पाहतोय, पण माझी बायको आज याचं काळीज खाणार आहे हे याला कळलं तर
घरी कोणा खाल्ले आम्ही दोघाला.
छान झालं भाजी.
काय करू मी? मी याला सत्य सांगूनच टाकतो. माकड भाऊ, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. माझी पत्नी तुझं काळीज खाऊ इच्छिते. मला माफ कर मित्रा. जर तिने तुझं काळीज नाही खाल्लं तर ती मरून जाईल.
माकडानं मगराचं बोलणं ऐकलं आणि त्याला लगेच एक युक्ती सुचली. माकड खूप हुशार होतं.
असं का?
बाबा.
का नाही, का नाही?
बाबा त्याच्या होत्या गेले.
बो.
ते होते बसलेली साहेब.
पण मित्रा, गोष्ट मला निघण्याआधीच का नाही
आज बाबाला बोल.
खाऊ दे ना, भाकर भाजल्या येतं.
सांगितली? आम्ही माकडं काळी
भाकर भाजल्या येतात खायला.
माझं बाबाला लय मजा आली.
झाडावरच सापडून ठेवतो. आता आपल्याला ते घ्यायला
आता तू बघायलीस म्हणून ती गेली एकटी.
बघ ना तू गोष्ट. गोष्ट बघायलीस ना.
आता तू मला परत झाडाकडे घेऊन चल.
जा, हळून जा.
झालं ना.
किती मूर्ख आहे मी. आता आपल्याला पुन्हा एवढाच प्रवास करावा लागणार.
हळू जाय.
ठीक
मी तर लय लागलं ना ते गाड उतरलं.
कस काय?
आपण तुझं काळीज घेऊन येऊ.
कसं काय लागलं?
जर आपण रिकाम्या हाती गेलो तर ती माझं काळीज खाऊन टाकेल.
मगर माकडाला पुन्हा झाडाकडे घेऊन गेला. जसे ते झाडाजवळ पोहोचले, माकड पटकन मगराच्या पाठीवरून उतरून झाडावर चढलं आणि मगराला म्हणालं,
अरे मूर्खा, कोणी आपलं काळीज बाहेर काढून घेऊन जिवंत राहू शकतो का? मी तुला माझा मित्र समजलो, तुला खाऊ घातलं, तुझी मदत केली आणि तू माझ्या मैत्रीच्या बदल्यात माझ्याशी असं वागतो. आता ना तुला जांभळं मिळतील आणि ना काळीज. चल निघ इथून.
गेली आपण.
करत गेली या.
दोघी बहिणीला 9,000 रुपये आले म्हणून भाऊ ह्या त्याची बहिणीची.
कोण्या बहिणीला?
लाडक्या बहिणीची.
कोण्या बहिणीला?
ह्या दोघी बहिणी येडी विमलाबाई, कमलाबाई.
हो, मग येतातच ना, 1,500-1,500 रुपये प्रति महिना.
9,000 रुपये आणले म्हणून. मग खटपट करा की एक दिवस सुट्टी घेऊन, त्याला काय कळत नाही.
विचार लागणार आमच्या सिंगणापूरच्या बँकेत हे करून.
विचार ना. 5 वर्ष बस पडणार ना, मगाच म्हणलं जे तुमची कमाल आहे काकू. चिवची केली म्हणून आज पगार कोणती तरी. पगार.
आई.
हा.
मोठे मामा.
हो.
अनंताला म्हणले, अनंता म्हणायला मला काही कळत नाही.
न कळाय काय आहे याच्यात?
म्हणलं बा.
ज्या दिवशी बँकेला सुट्टी असते त्या दिवशी आम्हाला सुट्टी असते.
मग त्याच्यानं म्हणा मग एक सुट्टी घ्या. आता दुसरं खातं काढायला आपलं काहीच काम केलं नाही त्या खात्यानं.
पोस्टात काढलं तर आले तर येते, नाही तर येतच नाही ना.
बघायची एकदा खटपट करून, मग नाही आलं तर नाही आलं, काय करायचं.
आई, लवकर भाकर भाज.
हे काय लवकर हे लागलीच. अरे बा.
मामा.
हो पिलू.
म्हणून मामा मारायची घेतात.
मार ना.
भाजली म्हणा भाकर, या मग.
तू मारणं.
तू मार ना. नको, मी नाही मारणार.
जाय की हळूहळू. चंदभाऊचं घर कोणतं लांब आहे बाई? इथून दिसाय बाबा.
काय?
बसले तर जरासं बसू द्यायचं. तू बघूला येऊन गेलाय तुला. अपूर्वाला येऊन द्यावं, अपूर्वाला येऊन द्या.
काय म्हणले आई?
अपूर्वाला येऊन द्या म्हणलं.
ते काय म्हणले?
इथं काय बाई?
मामा
ते काय यादीत ना. हा हा आता खुशी खुशीने जाईन मुखाने होय. मग तसं कुरिया लागल्या मग ते हे बाबा जातात आणि दशमिया जातात. हिला द्या चंदभाऊच्या इथे.
काय तरी होत होतं, चल. मला वाटलं कॅरेट आहे, टमाटे काय. त्याने भाऊ म्हणला 100 रुपयाला नव्हते ते तीन कॅरेट होते. काय ह्याला तोडा होती त्या रानात थेट म्हणला ना काय आणायचं.
आपलं.
भेंड नका.
टमाटे ग.
टमाटे भेंडरे आणले म्हणलं.
बरं झालं डबल
बस बस म्हणजे भेंडरे नाही ठेवू म्हणलं जाऊ द्या, खाईन अपूर्व पापडी.
बाकीच्या दोन नाहीत का काय आता?
सगळेच खाते तर.
नाही नाही, आता आमच्या दोघांशिवाय कोणाला द्यायचीच नाही.
जरा घट.
तेवढे.
जरा घट खातात ना.
आता उद्या परत आई.
हा.
आज परत नाही वांग्याची भाजी आणली होती. तुम्ही मला वांग्याची भरीत करून देते.
आणि मग काय करायचं?
मी पण वांग्याची भाजी आणली होती आणि आमच्या सरने वांग्याची भाजी आणली होती.
अ, अ.
काय राव, अपूर्वा, आपलं दोघांचं सारखंच झालं ना.
अ, साडत असते काय असते.
ए अपूर्वा राणी, तसं करू नये पिलू, आगाऊपणा करू नको ना.
ये इकडे चल.
अभ्यासाचा टाइम झाला, आतरून करा.
घालतो सुटर.
कर अभ्यास कर, केलाच नसतो अभ्यास, नुसता नुसता बलबल बातच करायच.
सुटर घाल. अभ्यास करता नको करू माझं सुटर घाल.
पेन कुठे?
सुटर घालायचं तरी शिक.
घ्या मग सुटर.
ये.
घाला ना मग.
हां, घालतो नाही. गोदर टाकू द्या नाही जरा, गोदर टाकल्यावर.
ते ड्रेस तर कोणी घेतलेला गेला?
ते हिनं महादूच्या बहिणीनं आणलेला ड्रेस अर्णवला का हे आणलं ना ओम.
मग तिच्या खालचा पॅन्ट ती नाही म्हणून ड्रेस दिसायला काही.
हा, ते पॅन्ट त्याच्यावर आहे ना पॅन्ट घरात.
पॅन्ट जरा मोठी व्हायली.
हा, मोठ्या लेकराचे कपडे.
जरा मोठी होऊ दे ना, मग घालते पॅन्ट.
येते मग मला पॅन्ट.
तू मोठी का होणारच म्हणलं का बाबा?
दादा, वरच्या वरच्या मोठं होईल नाही मामा?
होच, वरची वर वरची वर मोठी वाली पिलू, मग आता येड्यावानीच करायचं वरची वर वरची वर.
पहिले किती अडाण करते ते.
पहिले करत नाही, तुला विचारतेस पहिले.
करत होती पहिलं, आता किती हुशार आहे.
चल बस.
मामा, मी घरी वेगळंच करते, घरी की नाही माझी आई मनासारखं करतच नाही. आला म्हणून गुलाबजामुन दे म्हणते.
हा, गुलाबजामुन दिले आहेत का?
आताच खालीच गेलो पिलू.
बस.
खायचं आणखी?
ये इकडे चल.
मी
आल्या आल्या गुलाबजामुन दे म्हणली, त्या ऋषाकडे पळाली, खेळली खेळली आणि पुन्हा आली. मी कधी नाही गेली काय तिला?
त्या दिवशी आम्हाला तिथे वेगळं करते, मी घरी आलो वेगळं करते.
बरं, चल. जाऊ दे, मरू दे.
मारतोय, ताणतोय.
हा, मग काय आहे त्याच्या पायात?
बोलवतोय, पुन्हा बोलवायला येतोय. आई खाऊस तर पिऊस तरी वर राहिलो होतो का नाही का?
हो हो.
चला आता मी आता काय चांगलं तुमची घ्या.
चांगलं.
लय खेळले या.
आपल्याला जाऊ वाटलं तर जाऊ नये, झुलकायचं काय होतंय?
जाऊन तर जाऊन.
हो, काय जायचं मग ते का तुला बळच
मॅडम मला सांगतो माझ्यासोबत गेली खाली कसला.
नाही, तुला का बळच उचलून यायला काय ते?
चली.
तू आली बरं मला बरं सूज बिगडे.
ही बरीच आयडिया साधी. ते नको टपऱ्याला टाइम. तसं लय खाली वाढ झाला.
चेन खराब करते म्हणून आणले नाही त्याला चेन.
चल बस आता, भाकर भात दिसते.
एकदा घातली की ताण नाही, उघडायचं नाही, काय नाही, काय नाही.
बाबा.
हरण्याला एक असं जाणं अडकिले एकदा काढायचेच नाही माझ्या घरात, नाही तर मटा असा काढून टाक.
अरे जागेवर का?
ए.
हो.
बुडत घालायचे असं आणायचं होतं. बुडत ते बट्टा काढायची केलीचा.
इकडे ये, इथं इथं बस देऊ. इथं इथं बसून ले इकडे.
काढायचीच नाही. ना, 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 ना. मला
बरं लिह, एक तरी पान लिह.
आ, आ, मला आज दिलेला अभ्यास करते.
हो, मग कर ना.
तीन पाडले ते तीन.
हो, पण बोल ना, बंद कर ना, लिह.
तीनच दिले ना. मग पाच तरी काढतात का?
तिथं मला मॅडम काय लिहिलंय की मॅडम. एक, दोन.
थांबा, लिहू दे, लिहू दे तिला आता.
तीन. इथून लिह. फर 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 10 मिनिटात लिहून टाक.
5 मिनिटात लिहिते.
जरा बसून दे इथं चांगलं.
इथे मामा पाशी चुकलं उकलं सांगत इथे.
म्हणजे चुकायचं नाही.
जरा.
मग इथं बसून लिह ना, असं जरा उजेडात ये ना, अंधारात लिहित असेल इथे.
दिसते, मला दिसते इथं.
हा, तिथं बस.
मला आधी नाही दिसायला. मला.